नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्री दोन हजार सव्वीस बहात्तर तासांचा महासंयोग महाशिवरात्रीला जोडून आले आहेत हे दोन मोठे शुभयोग आणि बदलतील तुमचे नशीब. महाशिवरात्री दोन हजार सव्वीस यंदा महाशिवरात्रीला चौदा, पंधरा, सोळा फेब्रुवारीला सलग तीन मोठे योग जुळून आलेले आहेत. त्यानिमित्ताने कोणते उपाय करावेत हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मधील हा काळ शिवभक्तांसाठी अत्यंत दुर्मिळ आणि महासंयोग घेऊन आला आहे. चौदा फेब्रुवारीला शनी प्रदोष, पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्री आणि सोळा फेब्रुवारीला सोमवती अमावस्या असा हा त्रिवेणी संगम एका पाठोपाठ एक येत आहे. हा काळ पितृदोष, शनिदोष आणि ग्रहपीडा दूर करण्यासाठी सुवर्णसंधी आहे. शनी प्रदोष, महाशिवरात्री आणि सोमवती अमावस्येचा महासंयोग शिवकृपेसाठी करावेत हे विशेष उपाय. यंदा फेब्रुवारी महिन्यात शिवभक्तीचा अनोखा सोहळा रंगणार आहे. एका पाठोपाठ येणारे तीन अत्यंत शुभयोग साधून आपण आपल्या जीवनातील अनेक संकटांवर मात करू शकतो. शनिवारी चौदा फेब्रुवारी शनी प्रदोष, पितृदोष आणि शनिदोष निवारणासाठी जेव्हा त्रयोदशी शनिवारी येते तेव्हा त्याला शनी प्रदोष म्हणतात. ज्यांच्या पत्रिकेत साडेसाती किंवा शनी दोष आहे त्यांच्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. यासाठी हा विशेष उपाय करावा. संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन महादेवाला काळे तीळ अर्पण करावेत आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदेवांची कृपादृष्टी लाभते. पंधरा फेब्रुवारी महाशिवरात्रीचा योग हा शिव आणि शक्तीच्या मिलनाचा महान उत्सव आहे. या दिवशी केलेली पूजा अक्षय फळ देणारी असते. या दिवशी करावयाचा विशेष उपाय, महाशिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरांमध्ये पूजेचे मोठे महत्त्व आहे. महादेवाला बेलपत्र, पांढरी फुले आणि उसाचा रस अर्पण करावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जप केल्याने मानसिक शांतता आणि आर्थिक स्थैर्य लाभते. सोमवारी सोळा फेब्रुवारीला सोमवती अमावस्या, यामुळे सौभाग्य आणि पितृशांती होते. सोमवारी येणारी अमावस्या अत्यंत दुर्मिळ मानली जाते. हा दिवस पूर्वजांच्या आशीर्वादासाठी आणि सौभाग्य वृद्धीसाठी उत्तम आहे. या दिवशी करावयाचा उपाय, या दिवशी पवित्र नदी स्नान करून पितरांच्या नावाने तर्पण करावे. पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घातल्याने घरातील गरिबी दूर होते आणि सौभाग्यात वाढ होते. या तीन दिवसात आवर्जून करण्यासारख्या या गोष्टी. अभिषेक शक्य असल्यास तिन्ही दिवस महादेवाला शुद्ध जलाचा किंवा दुधाचा अभिषेक करावा. अन्नदान किंवा गरजू व्यक्तीला काळे कपडे, अन्न आणि पाणी देणे अत्यंत फलदायी मानले गेले आहे. मौन आणि जप, या तीन दिवसात शक्य तितके मौन पाळून शिवनामाचा जप करावा. अशा प्रकारे हे व्रत ठेवून ही पूजा करावी. धन्यवाद.